तर हाय गाईज,
अरे सुधार, आता लगीन झालाय. तुला फोन करायला तो माझी आटम असा.
मग आता काय
I my sorry.
तर हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज काय प्लॅन नाही, मागच्या ब्लॉगमध्ये पण बोललेलं आज काय प्लॅन नाही, पण शेवटी कुठं ना कुठं झालाच दौरा असतोच कुठं ना कुठं. बघू आज कसं काय होतंय त्या, बघत राहा फक्त तुम्ही.
काहीच आता आम्ही निघलो उरणला जावाला.
नाही रे, दरवाजा उघडा आहे बघ.
मी आहे, आदित्य आहे आणि दर्शन आहे.
दर्शन, दरवाजा उघडा आहे.
आम्ही तिघं जातो ना आता उरणला आणि वाट लावतो. काय वाट लागणार उद्या?
दर्शन, दरवाजा उघडा.
काय करायचं आहे त्याचा?
झाला स्टारबक्सला.
हे स्पॉन्सर बाय आधी, स्पॉन्सर बाय आधी.
I am sorry. परत गाडी फिरव मला घरात.
दीप.
दिप्या, नीट चालव.
चला. काय बोलतो भाई?
कॉंग्रॅच्युलेशन.
कसास? बरास ना? मस्त रे सुमडीत. पुढे इकडं कुठं झाला? चाललं कुठं? इकडं वस्तीला असे तापा दे. चल. अरे सुधार, आता लगीन झालाय.
बघू का?
काही ये एकदा सांबर मला जाऊन नाही आलं तर लगे माथेरानची प्लॅनिंग करतो.
मना नेला नाही हो पुन्हा, याई फसून गेलं म्हणा.
वातास का ठिकाणा कुठे गेलतास?
फोन एक पण फोन नाही केला, फोन करणार होता.
गेलतास कुठे सांग?
मी गेलतो पण फोन फोन केलास का?
हा मग गेलतास ना?
फोन केलास का?
फोन काला करायला पाहिजे?
काय येशील का? फोन नको, फोन करून विचारायला नको का?
आम्हाला माहित, आम्ही स्टोरी बघली 5 मिनिटं अगोदर स्टोरी टाकली. मग आता काय
तुला फोन करायला तो माझी आटमास आटमास का तू माझी
तुझी आटम असती तर तुझ्याकडची अपेक्षा पण नसती ठेवली.
अपेक्षा ह्याच्याकडून ठेव. ए बाबा आईला आता आंटी
भांडणं झाली. गप गप.
ए कंटेनर वाल्या.
Aunty on fire. S S aunty पिसाली बाबा, लुडोची गेम हारली ती, चिट्टी केली ना. तर गाईज आता आम्ही गाडीमध्ये जरा हवा वरतून
32 रुपयाचा भाई सब में.
असा कसा घे.
सब में.
सब में, सब में बाबू घे.
ऐ आयटम कोण आहे? शर्मा गया. ए कोण आहे सांग? शर्माता आहे बहुत.
काय काय को शर्माता है.
काय र पोऱ्या, चला आता
या अंगावर पळवलो.
काय तो लाजे.
आगे बढ़ते है.
चल इशे टाक आता.
ओके मोडीत.
मोडी.
तर गाईच स्नॅप काढल्याशिवाय पोट नाही भरत.
एकदा गाई जे टाकून मोकला आला ना, आता आम्हाला शिकवतोय.
स्नॅप माझ्या आधीच नाही, नाही यूज
नाही, अजिबात नाही. स्नॅपवाली पब्लिक लिंक पाठवली ना का कानपडान द्यायचा.
पब्लिक
स्नॅपने सांगते.
स्नॅपच नाही माझ्या पब्लिक काय असेल
लिंक आली ना स्नॅपला का कानपडान द्या.
काय पाडा नाही तुकी लावून.
有人。
तर गाईज आता अजून बराच टाइम आहे पोचायला. काय बोलतो का
बराच म्हणजे काय नाही, अनमेट गिर टाकला का लगेच पोहोचले. पिनो आहे.
तर त्याला कुठची टाक, गाडीला पाचच गेली.
टाकू.
बर हनुमानगिरी टाकव रे.
नको.
हे गप जायला काही नाही होणार. एकदम असं मुंगली चावल्यावर
डायरेक्ट
डायरेक्ट 100%.
मुंगल्यात चौथीन मग नंतर
तुला मेसेज बिसेज आलता का वर्षी का जागा नाही होत तुमच्यासाठी?
कोणता नाही, नरकान पण नाही होतं जागा ठेवली नीच आहे बोलतो सांग.
रोड माहित नाही हा?
तर आम्हाला माहिती
मला माहित आहे, मी आहे या. जात नाही तर जात नाही, काय जात
सत्य घटनेवर आधारित.
प्रत्येक घटनेवर आधारित.
नाही तर जात.
तर काही थोडं टायमच भेटतंय. पोलीस
आईच्या केण बघ त्याचा, पोलीस
केण असणारच.
पोलीस आहे तो.
वाटत नाही तो. ए ते पण लॉगर, एक लॉगर.
ही बघ ब्लॉगर.
तर गाईज मी शालेन होतो ना तेव्हा हे शालेन आलतो. काही स्पर्धा होत्या
हे भाऊंची ना युवाजेकर.
आणि त्या स्पर्धा होत्या इथं वाजवण्याच्या, तर इथं मी आलतो.
हा पण द्यायला
काय वाजवण्याच्या त्या
वाजवणं थापड दिली एकाची.
लिची बघा काही.
गाईज लिची गाईज तर यो रागाशी खावाला नाला उतरलाय आम्हाला. लय दिलदार झालाय, लय दिलदार. या याने काय लावलाय?
रोग के अनुसार जब हमारे वैद्य जी आपका इलाज करेंगे
याला मला वाटलं मी याची विची लावले. निरोग बिरोग हो जाएगा काय काय साला.
तो आप आज ही हमारे वैद्य से मिलिए।
अरे जा तिकडे. यायला मला वाटलं मॅची विची लावले, काहीतरीच लावून बसला. चल काही तुम्हाला बोललेलो आहे बरं, रागाशी आम्हाला खावाला आणला गेलाय ना, त्यांनी आवरा खावाला आणलाय ना, खपणार नाही,
काय सांगू
अपेक्षा ती होती काही भेटलाच नाही काही.
खपणारच नाही हो.
त्याही सांगला दर्शनला आणलाच पाटील जवळ तर आवडत येऊ.
टिंगल नाही, खपणारच नाही हो. कधी म्हणून चांगला खपणारच नाही.
अनलिमिटेड खावाला आणलाय ना, दिवसभर चावत राहा, खपणार नाही. त्यांना खावायला पाहिजे होता, दिला सगळं.
एक रुपये मित्र पण खुश.
मग काय दिवसभर खात राहा, आम्हाला म्हणा काय आहे.
त्या कशाला नीच आहे गाईज बघा. जायला झाला
ही दुसरी लई चांगली आहे.
आईला
त्या पण आहे, त्या पण आहे.
माणसा बघून काम केलंय गाईस. एक रुपयान भागवली.
जास्त प्रँक झालाय काही दिवस.
आई शपथ.
बस कर ना आता.
बस कर, मांजल्या टिमाच होता होता. खंडाल्याच्या घाटात गाडी रे. ए
काय खंडाळ्याच्या घाटान काय
खंडाल्याच्या, अरे
गाईज लय डोका का
गाईज मीठ कमी आहे त्याच्यान. आणले आणले.
आल नाही आहे.
केतन सारखं आमच्या
केतन बघून घे बघ.
मी बोललो नाही,
मी आम्हाला नाही काय माहिती. यो
मी काही बोललोच नाही.
आमच्या केतन सारखं मीठ कमी आहे काय
यो
I my sorry.
मी काही बोललोच नाही.
गाईस, माझा मित्र विकास. अजय बॉस.
खिला तुमका.
अच्छा तर आदित्य.
देत नाही.
कितने का एक? 20 का एक?
पोट भरेगा.
दे दे दे.
पोट भर.
हा.
ऐसा क्या भैया फिरताय तू परत?
कधी तीन?
हे तीन. हा.
कधी घेऊ?
एक नाही पाहिजे, तीन पाहिजेत.
हा.
वा, साठा बिटालाच का रे?
भैया लगेच सुट्टा इथं तुझ्या वरती नाही इथं. ये कलर वाला दे.
कलर वाला दोन दे, तो एक दे. आई, त्याला राग नको वाला.
ए भारी.
भैया, स्टेशन से ट्रेन किधर किधर जाता है?
बारीक पोरांच्या वरती आहे मी पण.
बेलापुर और नेरुल बस.
झारखंड जाएगा क्या?
बामन डोंगरी नहीं जाता है?
हे दुबई पाटा, हे दुबई पाटा नाही, ते दुबई पाटा.
जखनीन जाईल का जखनीन?
दक्षिण जाईल का मग पटक्यानं आंब्यानो धावला. ए आई, आम्ही आता घेतलं बुड्डी के बाल, पण हे बा आम्हाला वाटतं टिकटॉक वाले चमेली का बाल. आता आम्ही फक्त टेस्ट करतो, नाही पटला तर टिनूला लय मारू.
का? मी काय म्हणजे काय नाही,
त्यांनी सांगलाय.
काल ज्याला पैसे पण त्यांनीच दिलं, पैसे पण त्यांनीच दिलं नाही.
ते काय इकाला का मी होतो का?
नाही पण खावाचं तुला होतं ना.
बनवला का मी नाही का?
तू आपण परत येऊ ना भैयाला मारू.
बायाला मारू, बायाला मारू.
बायाला मारू जाऊन.
पुरं डंपर थांबलं.
तर तुम्हाला काय वाटतंय, आपण थोड्या वेळात पोचू?
पोचू करा, पण असं ट्रॅफिक मध्ये लॉक बनवलास ना, ठोकलीस तर कायम पोचू आपण. हे बघ, घे.
ती म्हणा ठोकल चालते गाडी, ती चालतंय, मी गाडी नाही तरी ती ठोकल म्हणा.
ऐशी गेलतो आतमध्ये.
ए वाईल भांडे हो साईड.
100% बाई, ती चालता चालता आपली गाडी उलटी करू शकते.
100%.
वुमेन.
काय र, काल एक दिवस पाणी परत इकडं दुकानांना रेनकोट इकायला आले. काही चाललंय तरी मुठे निघत नाही बाहेर अजून.
जायला जून महिना चालू आला.
सांगते काय मुठे नाही.
मुठे निघत नाही बाहेर अजून. त्यांना बरं या बाहेर, तुम्हाला रील बनवायचे आहेत का नाही बरं?
जरी मरी आई मंदिर.
मोठ्या हो लॉक बघत असेल ना तर या बाय. सायलेंट.
मोड.
गाईज, आमच्याकडे आली भैया येत नाही, रागावलाय वाटतं पाटणोलीवर.
इकडं बघ, जायला तर नाही, 5-5 मिनिटाच्या नाही म्हणे मला.
सांगतोय काय, फॅक्टरी वाटते इथं.
पहिलं का आमच्या इकडं तांब्यावर सुतलपणी देवाचा तो याचा तो पण येई नाही आली काय कर.
इधर से लेफ्ट.
नाही, मला माहीतच नाही.
उरणमध्ये बरीच प्रगती झालेली दिसतंय.
अजिबात नाही, अजिबात माहीतच नाही. ए बोल.
बिला बिला तो बिला
बिला बिला बिला.
मिला आवाज दिला त्याला.
पलाला.
ए, समोरची बघ, काकी आली.
आमच्या काका काला फटते.
ते बापाचा रोड आहे.
अरे
ए याला मलिंगा केस बघ.
सड्डो क्या.
गाईज, यो मला काय काय घ्यावं सांगताय.
आता गोप्रो घेतला तर ऍपलचं स्टोरेज फुल नाही होणार.
अरे पण त्या गोष्टी चिट्टी फुटतान काय भेटा असते, लगेच घेतले असते.
हे जरा
युट्यूबच्या पहिले कमाईमध्ये गोप्रो घेऊ आपण.
गोप्रो घेऊ नको, त्या मग कॅमेरा घेईल.
तर गाईज, आता पोचलो उरणला. तर सीन बघा फक्त 2 मिनिटांनी दाखवते.
पोचलो. त्यांचा आले आले फोटोशूट. तो ब्लॉग बोलतो हो, राहू दे बोलतो साईडला. पहिले फोटोशूट. तिथं भेटली 150वाली चष्मा, ती घातली त्यांनी.
150 नाही, 99 रुपये, 100 100. ती पण फुकटचे.
एक रुपये भेटला रिटर्न.
नाही, 100 रुपये बोललो ना, 150 कुठं येड्या.
100 का? यो बघ कसला बेकार रे.
हाय गाईस,
मग काढतोच आता.
काहीच फोटो काढतो आणि
भेटतो.
बाटल्या रे. शेतावर चाललाय तो, शेतावर चाललाय तसा काय तो.
अशी कामाला होतात, अशी कामाला होतात. आता पाणी पिवायला मागशीच आल्यावर
ह्यो आवरा पाणी घालाय.
पी पी, एक घोट मार.
पिहीन पिहीन जरा तरी घे मांडीला ढिमत. तर गाईज फोटो व्हिडिओ काढून झाल्या सगळ्या.
नाही असं ताईस बीस जावाला ठीक आहे का?
आम्ही ना बोलू दे ना. गाईज फोटो बिटो व्हिडिओ सगळा काढून झाला. आता जरासा रिलॅक्स होतून डिप्रेशन मध्ये येईल आमचं मेंबर, ते जरा आराम करतो इथं.
पिअर प्रेशर मध्ये आहोत आम्ही काही.
नंतर नंतर थोड्या टायमात जाऊ घरा.
गाडी खोलतो
काय आता खपन आहे अजून अजून टाकरा मोजून चालते तो
आम्ही घरात ते काय
चष्मा. काय कार्ती चिठ्ठीवाली चष्मा वाटते. सुपली सोन्याची सुपली सोन्याची याच फोटोच खपत नाही.
अरे कार शिस्तीन त्यांनी लगेच लॉक सुरू केला.
500 500 500 में नहीं लेना है, चुरा लो चुरा लो.
स्वतःचा फोटो काढून घेतलं.
गाईज मगाशीच बोललेलो मी का आमचा फोटो व्हिडिओ काढून झाले आणि आम्ही चाललो, तर काही नव्हतं झालं.
अरे येऊ नको.
आता चांगला झाला.
आता झाला सगळा. आता आम्ही जातून खावाला, रविवार असून मंचुरियन खावायला जातो, ते पण फुकाटचं भेटा म्हणून.
बघू काही भेटला चिकन विकन फुकट कसलं.
कोणतरी घालतंय ना, शपथ घेतलेली आद्याची.
काय संबंध? आद्याची चप्पल आता काय.
क्या बोलना है आपको?
काही नाही बोला, भूक लागली.
टिकावं नाही लागत.
काय टिनू खावायला घालणार आहे.
बघा तर मग तिथं जाऊन.
हे बघ चायनीज फूड बघू सर.
मिनी मोमोज म्हणजे की
छोटे मोमोज.
गाडी कुठे लावायची?
इथं लाव, इथं लाव, इथं लाव.
इथं यो काय ऍक्टिवा
लावून दे.
इथं कोचक ना.
हा मग इथंच कोचकते ना.
यो काय समोर पण आहे काय
रिप्रेस ऑनलाईन न्यूज.
आई बैगन.
नाही
तर गाई चार्जिंग लई कमी आहे, आता खाऊन घेतो नाही तर नंतर मग तिथे दाखवता येईल ना, त्यामुळे दाखवीन नाही एंड करीन ब्लॉग.
झालं हां मग लॉलीपॉप फुल, मग मला पण राईसच घे.
मी का घेऊ तू सांग.
मग 3 चिकन फ्राईड राईस आणि हाफ आणि लॉलीपॉप फुल ड्राय.
हा,
हा यांनी घेतल्या व्हिडिओ लावली वाटत पाहिजे येणार
पैसे घेणे जेव्हा भांडी घासणार आहे इथं.
त्याच करायचं आहे.
ए मग कशी आलं त्याला ऑर्डर काय दिली मी?
अंड्याची भाजी.
अंड्याची
तो पळाला, तो आलाच नाही परत, डायरेक्ट बनवायला किचन मध्ये गेला तो. तो काय चावललाय. बघा बघा व्ह्यू बघा, वरचा व्ह्यू बघा. पहिली ऑर्डर आली आणि हे धजलेलं स्नॅप व मग मी एकदा कॅमेरा चालू ठेवला ना.
यो पण स्नॅप टाका त्याला. आता ही व्हिडिओ बंद करीन ना, पहिले स्नॅप टाकील, चेक करा तुम्ही.
आयला यो स्नॅप पण आला याचा. तर काहीच पहिली ऑर्डर आली ती निचकवता आणि भेटतो. ती ऑर्डर पण आली. यो चांगो चांगो घेऊन आला.
थापा थाप्या घेऊन आला.
हा नाही शार्क मासा पण करतोय.
अरे बाबा, मला लक्षात नाही.
तुझा का नाही लक्ष?
काय करतोय?
कुठे बनवतोय तू? कसं इकडं?
फॅमिली.
नक्की ना?
हा, ठीक आहे, माग आहे.
कुठे नक्की ना?
हा घे व्हिडिओ घे.
भरोसा नाही. हेच तर आम्ही परत आलो इथं. आमची इच्छा काय होईना का रे जायची. हे बोलतं परत चला, मग परत आलो. तर इथं पब्लिक वाढते नुसती. खाऊन बिऊन घेतला
झोपाली
आणि मग आता झोपायला.
आता बघतो कंचे तरी डगरीवा भिजलेले झोपतो, ठणठण वाटेल.
यो चष्मा लावून झोपतोय. काय रे करशील, काय रे करशील.
अरे काल उजेर येते ना मग तो डोळ्यांना जरासा I protection
आईला असला इंग्लिश जात यो.
बेकार.
काहीच बघू शकता दृश्य सत्य घटनेवर आधारित.
काय
गाईच या गाड्या सगळ्या आमच्याच.
आमचा किंग आहे हो, किंग.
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 आदित्य शेट पाटील.
याची कॉलर नेहमी ताट असते, कारण ते इस्त्री मारते ना.
इस्त्री मारली पाहिजे भाई शर्टाना, कडक शर्ट वाटला पाहिजे.
मारलीच पाहिजे. अण्णा के जैसा मारला.
तो माग आहे बघ अण्णा, चष्मावाला टायगर अण्णा.
कारली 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 कारली.
कारली. वाईट बोलतो.
अरे अण्णा, अण्णा चष्मा घाल.
तर गाईज भेटतो.
आम्हाला पनवेलशी यावं लागतं.
रातच्या लाईट बीट गेला इथं चटई टाकून झोपाचा. खतरनाक झोप थंडगार. आमची झाली हाऊस आता. आता आम्ही जातो घरी. काय बोलत आहे का? तर आता जातो घरी, जातो.
चाललो आता. कटालो झोप अगोदर पण आलेली, आता लई वाईट आली.
कंटाळलो, लय वाईट आले. असं वाटतं का इथं बोनटच झोपावं, बोनटच झोपावं.
इथंच झोपावा, मस्त वारा लागतोय.
चला टाटा बाय बाय. ATM मध्ये गेलता 2.5 कोटी कारला. कधी कारलस 2.5 कोटी? हे कधी कारलस
नाही माहिती मला.
2.5 कोटी कारला त्यांनी. आता कुठं आहोत आपण?
बोकरविडा हुंडा नाही भाई,
नाही पुण्याला.
आद्या यांच्या म्हशी.
नेहमी कायम एकनिष्ठ तुझ्यासाठी.
जिम बॉय पाटनोलचा कुठे गेलता?
गेलतो फिरायला भानगडला.
कुठं सांग. खाला पेट्रोल पेट्रोल लाखाला, पेट्रोल लाखाला.
हा कुठं बघू.
आज येणारच तिथं? नको येऊ मॅचच. चल.
मी भांडायला ते अंबानीची इथे का आलाय? काला आलाय का?
आत गेला.
समोर आहे बा आत्या.
काय आहे का? पण सारखं आहे का अशी? फ्लॅशलाईट मार.
घे तो मारतो. तर गाईज पावसान भिजलेलं पूर्ण आणि फोन पण स्विच ऑफ झालता. ब्लॉग एंड करायला काही भेटला नाही. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टाटा बाय बाय.